भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम भारतवासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आमचा भारत देश असाच विकसित होत राहो, आमच्या भारताची लोकशाही अशीच दिवसेंदिवस मजबूत आणि प्रगल्भ होत राहो आणि आमचा तिरंगा झेंडा हा जगामध्ये सातत्याने फडकत राहो, अशा प्रकारची शुभेच्छा आज तमाम भारतवासियांना देतो, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला देतो. आणि मला अतिशय आनंद आहे की लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे आणि सतरा तारखेपर्यंत एक कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील. आणि त्यानंतरही ज्यांचे फॉर्म्स येत आहेत ते सगळे प्रोसेस होत आहेत आणि त्यानंतरही आलेल्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींचे फॉर्म्स हे प्रोसेस करून त्यांच्याही खात्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी जो काही निधी जमा करायचा तो करू. पण मला अतिशय आनंद आहे की भाऊबीजेच्या दिवशी आमच्या बहिणींना त्या ठिकाणी एक प्रकारे भाऊबीजाची ओवाळणी देण्याची आम्हाला संधी मिळाली, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
भाऊ, हिंदी में बताइए, इंडिपेंडेंसday की शुभेच्छा.
आज मैं सभी भारतवासियों को भारत के स्वतंत्रता दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. हमारा भारत ऐसा ही विकसित होता रहे, हमारा लोकतंत्र इसी प्रकार से मजबूत होता रहे और हमारा तिरंगा पूरी दुनिया में फहराता रहे, इस प्रकार से मैं ईश्वर से प्रार्थना भी करता हूं. हमने जो लाडली बहना योजना शुरू की थी उसमें पहली किश्त हम लोगों ने कल से देना शुरू कर दिया है और रक्षाबंधन तक सभी बहनों के खातों में ये पैसा पहुंचेगा और एक प्रकार से हम रक्षाबंधन हमारी बहनों के साथ यहाँ पर संपन्न करेंगे.